नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण जरा वेगळा नाश्ता बघणार आहोत. तर काय करायचं, एक ग्लास तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ तुम्ही कुठलाही वापरा, जे तुम्ही इडली डोशाला वापरता का नाही ते वापरले तरी चालेल. आता इथे मी रेशनीचा तांदूळ घेतला आहे बघा एक ग्लास. ते स्वच्छ धुवून घ्यायचा आणि 4 ते 5 तास आपल्याला भिजवून ठेवायचा आहे, भिजवत ठेवायचा तांदूळ. आता 5 तासाने बघा तांदूळ चांगला आपला भिजलेला आहे. आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व तांदूळ काढून घेते आणि वाटून घेते. तर थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगलं तांदूळ वाटून घ्यायचं आहे. तर बघा चांगलं तांदूळ वाटून झालेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. अशाच प्रकारे उरलेले तांदूळसुद्धा मी वाटून घेते. तर त्याच तांदळासोबत मी खोबऱ्याची अर्धी वाटी असते की नाही ती घेतली. त्याच्यावर पाठीमागचा जो काळा भाग असतो की नाही तो चाकूने थोडा थोडा काढलेला आहे आणि त्याचसोबत मी अर्धी वाटी पोहे भिजत ठेवले होते ते घातलेले आहेत. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे जर शिळा उरलेला भात असेल की नाही तो घातला तरी चालेल, शिजवलेला भात तो घातला तरी चालेल. तर ते सुद्धा चांगलं मऊसूत वाटून घेतलेलं आहे बघा. अशा जास्त जाड ठेवायचं नाही, एकदम मऊ असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे 10 ते 12 तास आपल्याला भिजू ठेवायचं आहे. तर जर तुम्ही आता सकाळचा तांदूळ भिजत ठेवले तर 5 वाजेपर्यंत 4 ते 5 तास झाले की 5 वाजताच हे वाटून ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो नाश्ता पटकन बनवता येईल. तर बघा 10 ते 12 तासांनी चांगलं पीठ आपलं फुगलेलं आहे. आता त्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ आणि चांगलं मिक्स करायचं. आता याच्यात थोडंसं मला घट्ट वाटत होतं म्हणून थोडंसं मी पाण्याच्यामध्ये घातले बघा. जास्त पातळ करायचं नाही, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही. आता नॉनस्टिकची जी कढई असते ती मी ठेवलेली आहे, छोटीशी आहे बघा. तुम्ही कुठलीही तुमच्याकडे नॉनस्टिकची कढई असेल की नाही त्याच्यामध्ये हा नाश्ता बनवू शकता. तर एक पळीभर मी बॅटर ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि अशी कढई आपल्याला फिरवून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. खूप सोपा आहे आणि आपण ह्याला एकही थेंब तेलाचा वापरणार नाही, खूप टेस्टी लागतो. तर बघा अशा प्रकारे त्याला जाळी पडलेली आहे, किती छान. मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की म्हणजे कसं बनवायचं पालपम. आता हा साऊथ इंडियन नाश्ता आहे केरलातील. तर तो मी शेअर केला होता मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत. तर ते रेडीमेड पिठापासून कसं बनवायचं ते मी दाखवलं होतं. पण आता जर आपण घरी कसं बनवायचं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर घरी आपण पीठ भिजवून कसं हा नाश्ता बनवू शकतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी मुगाची भाजीसोबत सुद्धा त्याच्यासोबत शेअर केली, तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. अशाच प्रकारे मी तुम्हाला 2-3 करून दाखवते. खूप टेस्टी लागतं. ह्यासोबत तुम्ही मुगाची भाजी बनवा किंवा कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी. किंवा नारळ चटणी बनवा, काहीही करा, खूप टेस्टी लागते हे. तर बघा 2-3 आपण असे बनवून घेऊयात.
आणि आपण एकही थेंब बघा तेलाचा वापरलेला नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि ही रेसिपी एकदा घरी नक्की करून बघा. ह्याच्यासोबत तुम्ही काहीही खाऊ शकता, नारळ चटणी जरी केली तरी खूप टेस्टी लागतं.